अकोट येथील स्थानिक मोठे बारगण ढोरपुरा इथं लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंती साजरी करण्यात आली. सर्वप्रथम मान्यवरांच्या हस्ते प्रतिमेचं पूजन करून हार अर्पण करण्यात आला. त्यानंतर सुमारे 200 गरीब विद्यार्थ्यांना वही, पेन, नेल कटरचे वाटप करण्यात आले. याप्रसंगी मंचावर रोटरी क्लबचे अध्यक्ष आनंद भोरे, माजी अध्यक्ष संजयजी बोरोडे, असिस्टंट गव्हर्नर नंदकिशोर शेगोकार, प्रकल्प प्रमुख चेतन उर्फ लाला उपासे, सचिव अतुल मालानी, अभिजित अग्रवाल, किरण गुहे, विजय भोरे, वैद्यनाथ पांचाळ उपस्थित होते. यावेळी नंदकिशोर शेगोकार, आनंद भोरे यांनी जयाभाऊ साठे, अण्णाभाऊ साठे यांच्या जीवनावर प्रकाश टाकत उपस्थितांना त्यांचा जीवन परिचय करून दिला. कार्यक्रमाला मातंग समाजाचे बंधू भगिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Shivshahi News प्रतिनिधी संजय क्षीरसागर, अकोला.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.